खानापूरच्या राजकारणात कदम घराण्याची एंट्री, अनेकांना घाम फोडणार. खानापूर तालुका विभाजन होऊन कडेगाव तालुक्याची निर्मिती झाल्यापासून कदम घराण्याने खानापूर मतदारसंघात स्थानिक नेत्यांना सपोर्ट केला होता. मग ती मार्केट कमिटी असो, नगरपालिका असो व इतर सहकारी संस्था असोत. काँग्रेसच्या या कदम घराण्याने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्थानिक नेत्यांना आपली ताकद दिली होती. कदम घराण्याच्या राजकारणाची सुरुवात हे खानापूर तालुक्यातून झाली असल्याने त्यांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. त्यांनी जरी प्रत्यक्ष तालुक्यात लक्ष घातले नसले तरी त्यांनी वैयक्तिक संबंध कधी तोडले नाहीत. नेहमी खानापूर तालुक्यातील सर्वसामान्य कार्यकर्ते व नागरिकांशी नेहमी संपर्क ठेवून राहिले. परंतु यावेळी मात्र कदम घराणे थेट खानापूर तालुक्याच्या राजकारणात लक्ष घालणार असे सध्याचे चित्र आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांनी तसे संकेत दिल्याचे पाहायला मिळते. नुकतीच भाळवणी जिल्हा परिषद गटाची बैठक विट्यात पार पडली. यावेळी भाळवणी जिल्हा परिषद गटातून जितेश कदम यांनी उमेदवारी करावी अशी जोरदार मागणी कार्यकर्त्यांनी लावून धरली. आपली मागणी यावेळी डॉक्टर विश्वजित कदम यांना कळवली असता त्यांनीही हिरवा सिग्नल दिल्याचे बोलले जात आहे. तालुक्यातील आमदार कोणी असो, आतापर्यंत अपवाद वगळता जिल्हा परिषद सदस्य हा काँग्रेस व कदम घराण्याच्याच विचाराचा झालेला आहे. जर या गटातून जितेश कदम यांची उमेदवारी निश्चित झाली तर तालुक्यातील राजकारण तापण्याची शक्यता जाणकारांच्या मते वर्तवली जात आहे. कदम घराण्याने नेहमी स्थानिक नेत्यांना राजकारणात मदत केली. आज त्यांच्या घराण्यातील व्यक्ती जर थेट भाळवणी गटातून तालुक्याच्या राजकारणात उतरत आहे, त्यांना स्थानिक नेते मदत करणार का?